तर हॅलो गायस, गुड आफ्टरनून. आज आमच्याकडे चालली आहे गौरीची तयारी, तर चला तुम्हाला दाखवते. तर आता मी आमच्या घरात आलेले आहे, तर आमची अजून गौरी रेडी केलेली नाही आहे, बट तुम्हाला मी दाखवते आमची गणपती. चला, तर हे आमचे खालचे गौरी आहेत, म्हणजे आमचे खाली पण घर आहे ना, असं जॉईंट फॅमिली आहे. आणि आता आमची वरच्या घरात चला, आता वरच्या घरचे डेकोरेशन तुम्हाला दाखवते, चला.
असू दे, तुझा लेक मोठी झाल्या ना मग कळेल.
तर हॅलो गायस, आम्ही रेडी झालेलो आहे सगळेजण.
मग म्हणते
तुम्हाला दाखवते आमची छुटकी ननद समृद्धी ताई, लुक दाखवा.
हा चला, तिच्याच हात न घ्यायला पाहिजे ती गवर. चला
हॅलो. तर कशी वाटते आमची ननंद कमेंट करा.
उद्या बघा
आणि भरपूर जण रेडी झाले, पूर्ण बघा गाय.
तुला कळल की लेक हाय, कळल तुला.
आमच्या नंदाला रेडी व्हायचा खूप शॉक ना, शॉक आहे. आता सगळेजण तुम्हाला बाहेर दाखवते, चला. काय करताय मंडळी लोक?
गवर घेतोयात.
गवर आत घ्यायची चालल्या.
गवर घेताय?
हो बघू काय आमच्या घरची.
बघा जरा इकडे, सांगा सगळ्यांना. चला तुम्हाला दाखवतोय बघा गवर. नैवेद्य दाखवून झालेला आहे. आता आमच्या घरी नैवेद्य बनवायची तयारी चालली आहे. आता आमची मम्मी टाकते भाकरी, भाजी आणि कालवण भात सगळं झालेलं आहे. आता भाकरी टाकते बघा.
हा, भाजी बनवली ती शेपूची, भोपळीची.
भाजी काय बनवली? काय? हा, आणि आता काय करता?
राजमा केला,
भाकऱ्या.
भाकऱ्या.
तर आपला नैवेद्य दाखवायचा आहे अजून, आहे ना?
लावायचं की.
ओके, चला गायस, आता नैवेद्य दाखवायचा आहे, बघू आता. बघा, हे भाकरीसाठी पाणी ठेवलेलं आहे आणि इथं भाजी केलेली आहे भोपळीची आणि कसली मम्मी? शेपू. आणि इथे आहे दारको ना, राजमा आहे, राजमा, दारको नाही.
राजमा, राजमा.
तर चला आता फटाफट भाकऱ्या करून घ्यायचे आणि नंतर नैवेद्य दाखवायचं. चला. तर हे बघा गायस, आमची गौरी रेडी व्हायची चालले. वहिनी काय करताय? साईडला हे बघा कशी मस्त मस्त साडी नेसवलेली आहे. इकडे बघा अजून एक गौरी बसायची आहे, कारण आमच्या खालचे घर 3 आहे आणि वरी 3 आहे. वहिनी तुम्ही कधी रेडी होणार? आणि हे बघा आमचे गणपती. नानी काय करताय?
भाजी चिरत्या भोपळीची.
कसली भाजी आहे? त्या भाजीचा अर्थ काय असतं?
गौरीचा आज मान आहे या भोपळीच्या भाजीचा.
तर हॅलो गायस, आता तुम्हाला दाखवते आमचे गौरी जे आम्ही रेडी केलेलो. वेळ भेटणार नाही कारण थोडे काम होते. चला आता तुम्हाला आमचे गौरी दाखवतो. तर आता आम्ही आलेलो आहे, कुणाच्या घरी आलेलो आहे ताई?
पूजा दीदीच्या.
कुणाच्या घरी?
पूजा दीदीच्या.
पूजा दीदीची मम्मी कुठे आहे?
हे काय
इकडे बघा हो. हा हे बघा.
हा पण करतो.
तर पहिल्या व्हिडिओमध्ये मी सगळ्यांना एक गोष्टी विचारलेले, आता इथे पण आमचे फॅमिली मेंबर आहे, त्यांना पण विचारूया. चला नानी, एक गोष्टीचं उत्तर द्या मला.
काय?
तुम्ही लग्नाच्या अगोदर खुश होताय लग्नाआधी?
लग्नाच्या आधी का लग्नाच्या आधी.
आता लग्नाच्या आधी खुश होता?
Very good. अजून
आता काय आमचा पप्पा मारतायत का?
माय, आता हे आमचे माय आहेत, म्हणजे मोठी मम्मी, त्यांची काकी. ऐका ना, तुम्ही लग्नाच्या अगोदर खुश होते की आता लग्नाच्या नंतर खुश आहे? कधी?
कधी? लग्नाच्या आधी.
ताऱ्याला म्हणते ताऱ्या येतच नाही. वहिनी तुम्ही हो.
लग्नाच्या आधी खुश होती. ऍक्च्युली लग्नानंतर हे काय करतायत ना, नवऱ्याचा मार खातात का काही समजतच नाही की लग्नाच्या आधी खुश होते. आता काय त्यांना जेलमध्ये नेलंय का?
अजून कोण राहिले? अजून आमच्या वरच्या घरात राहिले, त्यांना विचारूया चला. तर हे गायस, आता ते कार्यक्रम तर चाललेला आहे, बट मला जायला भेटला नाही कारण बाहेर पाऊस पडतोय. आणि हे बघा, ही जागी असल्यामुळं नाही जायला भेटलं. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. तुम्हाला व्हिडिओ कसं वाटला हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर आमची गौरी कशी वाटली? चला तर बाय. गणपती बाप्पा मोरया. Good night.